आज सगळे विषय बोलतोय तर आणि एक विषय बोलूया, तो म्हणजे लहान मुलांच्या दातांची ट्रीटमेंट. खरं तर बरेच पालक येतात, मुलगा मुलगी अगदी चार ते पाच वयाचे असतात आणि त्यामध्ये म्हणतात की दुधी दाढा आहेत ना मॅडम, त्या पडणारच आहेत तर काढून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या दुधी दाढा असतात त्या रेल्वेच्या इंजिनसारखं काम करतात. जर आपण परमनंट दाढांना इन- रेल्वेचे डबे कन्सिडर केलं तर म्हणजे काय की जे वरती दुधी दाढा असणार आहेत त्या तुमचे खालचे जे परमनंट दाढा असणार आहेत त्यांना दिशा देण्याचं, त्यांना प्रोटेक्ट करण्याचं आणि सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा ते पूर्णपणे तयारी तयार असतील, परिपक्व असतील त्या वेळामध्ये येण्यासाठी मार्ग देणारे हे दात असतात. त्यामुळे तुम्ही जर असे दात काढून घेतलात किंवा अवेळी ते काढायला लागले तर मुलांच्या जबड्याची जी वाढ आहे ती खुंटू शकते. मुलांचं जे काही जेवण्याची किंवा अन्न चावण्याची जी प्रोसेस आहे ती स्लो डाऊन करू शकते. किंवा तुम्हाला ज्या दाढा आपण जसं म्हणतो की चावून चावून खाऊन पोटात पचन होणं गरजेचं आहे, त्या दाढाच नसल्यामुळे तुम्ही ते अन्न व्यवस्थित चावलं न गेल्याने पोटाचे पण विकार होऊ शकतात, अपचन हे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या दाढा जेवढ्या महत्त्वाच्या आहेत तेवढ्याच लहान मुलांच्या दुधी दाढा देखील महत्त्वाच्या आहेत. मग त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, म्हणजे लु लहान मुलांचं रूट कॅनाल असतं, त्यावरती सुद्धा कॅप बसलेली असते, किंवा जर काही कारणास्तव आपल्याला दाढ काढायला लागली तर त्याला लगेच आपल्याला रिप्लेसमेंटमध्ये ती जागा वाचवण्यासाठी स्पेस मेंटेनर असे बरेचसे प्रकार उपयोग उपचार पद्धती अवेलेबल आहेत. त्यामुळे आपल्याला ते बघणं आणि त्यानुसार काम करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की मुलांच्या समोरचे दात आहेत ते खूपच जास्त किडलेले असतात आणि पालक येतात आणि म्हणतात एनिवे त्याला दात येणारच आहेत ना. पण तुम्ही लक्षात घ्या तुमच्या पाल्याचं वय किती आहे, त्याला किती वर्ष ते दात मेंटेन ठेवणं गरजेचं आहे आणि परमनंट दात कधी येणार आहेत, या सगळ्यांचा सारासार विचार करून.